मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरण अमेडिया कंपनीला 24 नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. स्टॅम्प ड्युटी भरण्यासाठी मुदत मागितली आहे. अमेडिया कंपनीला सरकारकडून मुदत देण्यात आली आहे. मुंढवा जमीन गैरव्यवहार रद्द करण्यासाठी भरावी लागणारी स्टॅम्प ड्युटी भरण्यासाठी अमेडिया कंपनीला 24 तारखेपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरण एक मोठी अपडेट आपल्याकडे येते आहे. अमेडिया कंपनीला सरकारकडून मुदत देण्यात आलेली आहे. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. Zee 24 तासनं हा गैरव्यवहार समोर आणला होता आणि त्यानंतर अमेडिया कंपनीला आता 24 नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. स्टॅम्प ड्युटी भरण्यासाठीची 10 दिवसाची वेळ देण्यात आलेली होती, मात्र आता मुदतवाढ देण्यात आली आहे. अमेडिया कंपनीला सरकारकडून मुदतवाढ देण्यात आलेली आहे. हा जमीन गैरव्यवहार रद्द करण्यासाठी स्टॅम्प ड्युटी भरावी लागते आणि त्यानंतरच हा व्यवहार रद्द होऊ शकतो. त्यासाठीच स्टॅम्प ड्युटी भरण्यासाठी आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी चंद्रकांत बुंदे. चंद्रकांत, Zee 24 तासनं हा गैरव्यवहार समोर आणलेला होता आणि त्या संदर्भात एक मोठी अपडेट आपल्याकडे येते, ती म्हणजेच अमेडिया कंपनीला 24 नोव्हेंबर पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे, कारण अमेडिया कंपनीने मुदतवाढ मागितलेली होती. काय ताजे अपडेट आहे?
होय, 14 तारखेला अमेडिया कंपनीनं हा JDR अर्ज सादर केला होता की आम्हाला 21 कोटीची स्टॅम्प ड्युटी तुम्ही जी आम्हाला भरायला सांगितलेली ती आम्हाला मान्य नाही, आम्हाला त्याच्यावर आमचं काही म्हणणं मांडायचं आहे आणि 14 दिवसाची मुदतवाढ मागितली होती. पण शासनाने त्याला आता आज 7 दिवसाची मुदतवाढ दिली नॅचरल जस्टिस म्हणून. तुम्ही 24 तारखेपर्यंत ही मुदत तुमचं म्हणणं किंवा ते स्टॅम्प ड्युटी भरा काय किंवा तुमचं जे काही व्हर्जन असेल ते सादर करा, अन्यथा आम्ही पुढील कारवाई करू. त्यानुसार आता यांना 24 तारखेपर्यंत अमेडिया कंपनीला हे आपलं म्हणणं मांडता येणार आहे. जे अमेडिया कंपनीतर्फे 1% भागधारक असले दिग्विजय पाटील यांनी JDR या संबंधित रितसर मुदतवाढीसाठीचा अर्ज केला होता. त्याला अखेर 7 दिवसाची, मी 14 नाही पण 7 दिवसाची मुदतवाढ दिलेली आहे. म्हणजे थोडक्यात पुन्हा एकदा अमेडिया कंपनीकडनं ही 21 कोटी स्टॅम्प ड्युटी भरण्यासाठी नोंदणी दस्त रद्द होताना टाळाटाळ सुरू आहे असंच इथं म्हणावं लागेल. कारण त्यांनी स्टॅम्प ड्युटी जर भरली असती तर लगेच तो कदाचित म्युच्युअली तो दस्त रद्द झाला असता. पण 300 आपल्याला माहिती आहे त्यावेळेस अवघी 500 रुपयाच्या स्टॅम्पवर हा 300 कोटीचा व्यवहार केला गेलेला आहे, तेच भरायचं नाही म्हणून ही सगळी टाळाटाळ सुरू आहे का असा या निमित्ताने आता प्रश्न उपस्थित होताना दिसतो. sheetal tejwani कुणं नाव येत नाही, पण अमेडिया कंपनीच आता JDR office या संबंधित सगळं पत्रव्यवहार करताना समोर येताना दिसतं आणि तेही दिग्विजय पाटील नाही, parth pawar कुठेही समोर येताना दिसत नाही. हे सर्वात महत्त्वाचं निरीक्षण आहे यामधलं.
निश्चित धन्यवाद चंद्रकांत ताजे अपडेट देण्यासाठी. मात्र आताच्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय ती म्हणजेच मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणी अमेडिया कंपनीला 24 नोव्हेंबर पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे.
Zee 24 Taas.